रामकृष्ण हरी माऊली. आज आपण वाखारी येथील रिंगण सोहळा पाहणार आहोत. आज आपण तिथले धम्मनाद, उभे रिंगण, गोल रिंगण, अश्व, पालखीचे दर्शन, पादुकाचे दर्शन आपण आज या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत. तिथले ड्रोनचे चित्र, ड्रोन कसं पब्लिक म्हणजे कसे वारकरी दिसतात पूर्ण, ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. चला तर मग आपण आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण उभे रिंगण पाहिले आहे. आता आपण चला पुढे जाऊया. पुढे गोल रिंगण उभं राहणार आहे. रिंगणात झाली आहे गर्दी, आता बघण्यासाठी आहे खरी मज्जा. आता उभे रिंगण संपून आपण रिंगणाकडे चाललेलो आहोत. रिंगण असं भरलेलं आहे गच्च. चला, अशा रीतीने आपण आज ड्रोनच्या सहाय्याने रिंगण सोहळा पाहणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला बघा वारकरी पूर्ण रिंगण मारताना दिसतील. त्याच्यानंतर पताके घेऊन वारकरी ही करतील, रिंगण मारतील. आता आपण ह्याच्या पाठीमागे अश्व रिंगण मारताना पाहणार आहोत.
विठ्ठल नामाच्या गजरात पूर्ण असे अशा रीतीने रिंगण सोहळा चालू आहे. शेवटचं म्हणजे अश्व रिंगण मारते, त्याच्यानंतर पब्लिक अश्वांच्या पावलाखालील माती घेण्यासाठी, उचलण्यासाठी खूप गर्दी करतं. वारकरी मंडळी सगळी तिथं असते. अशा पद्धतीने कंप्लीट झालेलं आहे रिंगण आपले आणि अश्व पालखीचे दर्शन करण्यासाठी निघाले आहे. चला आता इथून पुढे आपण नादब्रह्म तिकडे जाऊया. चला. अशा पद्धतीने आपण दर्शन करून घेतलेलं आहे. अशाच नवीन नवीन वारीतील गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.